जयंतचा नवीन गैरसमज Janhaviची कोणती परीक्षा घेणार? जयंत Janhaviला तिच्याच परिवारापासून करणार का दूर? lakshmi niwas मालिकेची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. कहाणीमध्ये रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की जयंत ऑफिसहून परतलेला आहे. त्यानंतर Janhavi मात्र आपल्या फोनवरच बिझी असते आणि तेव्हा जयंत तिच्या समोर येऊन बसतो. पहिले तर तिच्या हातातून फोन घेतो आणि त्यानंतर तिला म्हणतो की मला आपल्या रूममध्ये एकही गॅजेट नकोय आणि तो फोन बाजूला ठेवून देतो. त्यानंतर तिला म्हणतो की मी ऑफिसला गेल्यावर तू 1 तास फोनवर बोलत होतीस, तेही तुझ्या घरच्यांशी, आणि तुला वाटलं नाही की मला साधा एक फोन करावा आणि माझ्याशी गप्पा कराव्यात. तेव्हा Janhavi त्याला समजावताना दिसते. त्याला म्हणते की तुला फोन करायला मला थोडं ऑकवर्ड होत होतं म्हणून नाही केला. नंतर जयंत तिला जवळ घेतो आणि पुढे तिला म्हणतो की जी मुलगी आपल्या आई-बाबांसोबत फोनवर एक एक तास बोलत असते लग्नानंतर, त्या मुलीचं आपल्या नवऱ्यावर प्रेमच नसतं म्हणून. Janhavi थोडी थबकतेच आणि त्याला समजावण्याचा प्रयत्न करते, पण जयंत मात्र काही ऐकून घेत नाही. त्यानंतर जेव्हा सकाळी Janhavi उठते तर एकटीच ती बेडवर असते, जयंत तिथे नसतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की जयंतचा Janhaviला घेऊन झालेला हा गैरसमज आता Janhaviची कोणती नवीन परीक्षा घेणार? जयंत Janhaviला तिच्या आईबाबांपासून दूर करणार का? तिचा फोन तिला माघारी देणार की नाही? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्येच कळेल. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.